शिर्डीतील ग्रामदैवत मंदिर शिर्डी साईबाबा संस्थानला ग्रामस्थांकडे वर्ग करा, शिर्डी ग्रामस्थांचा एकमुखी ठराव. शिर्डी साईबाबा संस्थानला नुकतेच शिर्डी ग्रामस्थांच्या वतीनं ग्रामसभेचा ठराव देण्यात आला आहे की शिर्डीतील ग्राम मंदिरे पूर्वी साईबाबा संस्थांकडे दिली होती, ती पुन्हा शिर्डी ग्रामस्थांकडे वर्ग करावी, असं संस्थांचे कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिलेल्या ठरावात म्हटलं असून पुढे त्यात म्हटलंय की शिर्डी ग्रामस्थांच्या मालकीचे असलेले ग्रामदैवत श्री गणपती, श्री शनी महाराज, श्री महादेव, श्री हनुमान मंदिर हे मंदिरे शिर्डी नगरपंचायत सर्वसाधारण सभा ठराव क्रमांक 23 दिनांक 4 मार्च 2002 नुसार आम्ही ग्रामस्थांनी श्री साईबाबा संस्थांकडे देखभाल करण्यासाठी दिली होती. त्यावेळेस ग्रामस्थांकडे देखभाल यंत्रणा नसल्यामुळं आपल्याकडे देण्यात आली होती. आम्ही शिर्डी ग्रामस्थ यांनी दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी माननीय श्री ज्ञानेश्वर गंगाधर गोंदकर, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती राहता व माजी उपनगराध्यक्ष, शिर्डी नगर परिषद यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा घेऊन विविध विषयांवर चर्चा करून एकमताने सर्व विषय मंजूर केले. त्यावेळी संस्थान प्रतिनिधी व शासकीय अधिकारी हजर होते. सदर ग्रामसभेत शिर्डी ग्रामदैवत श्री गणपती, शनी महाराज, महादेव, हनुमान मंदिर, महालक्ष्मी मंदिर, खंडोबा मंदिर व अन्य छोटे मोठे मंदिर यांचा धर्मादाय आयुक्त अहिल्यानगर यांच्याकडे नोंदणीकृत न्यास करून त्याद्वारे मंदिराचं देखभाल, दुरुस्ती व व्यवस्थापन पाहणार आहे. सदर मंदिरातून येणाऱ्या देणग्या या धर्मादाय आयुक्त अहिल्यानगर यांच्या देखरेखीखाली शिर्डीच्या विकासासाठी व सार्वजनिक उत्सव, सण साजरे करण्यासाठी वापरणार आहोत. तसेच शिर्डीकरांची भावना आहे की गावाची ग्रामदैवते ही ग्रामस्थांनीच सांभाळावीत. शिर्डीमध्ये होत असलेल्या अप्रिय घटना या ग्रामदेवतांची योग्य देखभाल, पूजा अर्चा न केल्यामुळं होत आहेत असा ग्रामस्थांचा समज आहे. तरी शिर्डी ग्रामदैवत मंदिरे शिर्डी ग्रामस्थांच्या ताब्यात घेण्यास मंजुरी देण्यात येत आहे. याबाबत कार्यकारी अभियंता अधिकारी श्री साईबाबा संस्थान यांच्या कळवण्यास येते व धर्मादाय आयुक्त यांच्याकडे नोंदणीकरता पुढील कारवाई करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी शिर्डी प्रतिनिधी कविता भराटे.
आणि शनी मंदिर आणि हे सगळे मंदिरं 4/3/2002 रोजी शिर्डी नगर पंचायतच्या वेळेस ठराव केला होता. तर त्यावेळेसची परिस्थिती पाहून ते मंदिरं साईबाबा संस्थानाला देखभालीसाठी साईबाबा संस्थांकडे वर्ग करण्यात आले होते. आम्ही आता साईबाबा संस्थांचे कार्यकारी अधिकारी यांना ग्रामस्थांच्या वतीने विनंती केलेली आहे की जे तुम्ही मंदिरं त्या देखभालीसाठी केले होते ते परत आमच्या ग्रामस्थांच्या ताब्यात द्यावं, अशा प्रकारची त्यांना विनंती केली होती. आणि त्यामध्ये शिर्डी नगरपालिकेचा एक ठराव दिला आणि ग्रामसभेचा 10/2/2025चा एक ठराव त्यांना दिला. त्यांनी सकारात्मक भूमिका घेतली. त्यांनी सांगितलं का पुढच्या मिटिंगच्या वेळेस हे सकारात्मक भूमिका घेऊन मंदिरं तुमच्या ताब्यात द्यायला आम्हाला कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही, अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी दिलं आणि काही कागदपत्र त्यांच्याकडे दिलेले आहे. त्याच्यामुळं आम्हाला नक्की खात्री आहे का साईबाबा संस्थांचे हे मंदिर आहे, शनी मंदिर असतील, गणपती मंदिर असतील, महादेव मंदिर असतील आणि मारुती मंदिर, हे शिर्डीच्या ग्रामस्थांचे जे मंदिर आहे, दैवत आहे, ते आपल्या शिर्डीकरांच्या ताब्यात भेटतील असा मला विश्वास आहे. तर त्यावेळेस मारुती मंदिर आहे, खंडोबा मंदिर आहे, लक्ष्मी मंदिर आहे आणि छोटूबाबा मंदिराचं तर ज्ञानेश्वर बाबांनी त्याच्यात मोठेपणा दाखवून स्वतः सांगितलेलं की मी मंदिर द्यायला तयार आहे. या काही मंदिराची जे प्रक्रिया आहे त्या प्रक्रियामध्ये शिर्डी ग्रामस्थांचा सुद्धा सहभाग आहे आणि ते मंदिरं लवकरात लवकर शिर्डीकरांच्या ताब्यात येण्यासाठी आटोकाट प्रयत्न.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.